हॅलो, नमस्कार. कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामीसमर्थ आणि ओम नमः शिवाय. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा व आरोग्यदायी जावो. तर आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार आणि गुरुवारचा जो व्हिडिओ आहे ते तुम्हाला दोन दिवस लेट येत आहे, पण गुरुवारच्या दिवसाची अशी छान सुरुवात मी केलेली होती, ती म्हणजे आपल्या हळदीच्या लेपनाने केलेली होती. तर सकाळी सकाळी सात वाजता माझी सर्व म्हणजे स्वतःची कामं जी आटपून आहेत ती करून मी हळदीच्या लेपनाने दिवसाची सुरुवात केलेली आहे. तर सकाळी सकाळी माझं सगळं बाहेरचं सडा रांगोळी वगैरे झाली होती. म्हणजे आज रांगोळी लेपनासोबत करणार होते. दारी अगोदर रांगोळी नव्हती काढली, पण झाडून सडा वगैरे झाला होता, माझी आंघोळ वगैरे सुद्धा झाली होती. तर म्हटलं चला पहाटेच्या निसर्गरम्य वातावरणात आज उंबरठा आपला अगोदर शुभ सुशोभित करून घेऊया. आज उंबरठ्यावर हळदीचं लेपन लेपन करून अष्टलक्ष्मीच्या अष्टस्वरूप टिपक्यांचा सुद्धा उपाय सांगितलेला होता, पण तो मला काही माहीत नव्हता, कारण मी अगोदरच हे हळदीचं लेपन वगैरे जे आहे ना ते केलेलं होतं. आणि मग असं वाटलं की बरंच झालं, आज गुरुवार हा शुभ दिवस आहे, मी लेपनसुद्धा केलेलं आहे, कारण मला माहीत होतं की आज संध्याकाळी मला हे पूजा एवढी होणार नाही आहे, म्हणून हे मी सकाळीच करून ठेवलेलं होतं, कारण मला जॉबवरती पण जायचं होतं. तर चला मस्त हळदीमध्ये काय केलेलं आहे, थोडंसं पाणी, थोडंसं चंदन टाकलेलं आहे आणि थोडंसं गोमूत्र टाकलेलं आहे, जेणेकरून की हळदीच्या लेपनाचा थोडं थोडासा सुगंधसुद्धा यायला हवा आणि आपल्या दारामध्ये लक्ष्मीचं आज आगमन करण्यासाठी, स्वागत करण्यासाठी थोडंसं सुगंधित वातावरण हवं, त्यासाठी मी चंदनसुद्धा टाकलेलं आहे. तर आज गुरुवार असल्यामुळे मनात विशेष असा आपला भक्तिभाव असतो, कारण ज्या दिवशी व्रत असतो त्या दिवशी आपण एकदम म्हणजे विशेष भावाने आजची पूजा वगैरे करतो. तर असो, आजचा दिवस तुम्हाला ज्ञान, समृद्धी आणि सद्बुद्धी देणारा जावो.
तर दरवाजा जो आहे तो मी स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे आणि घरात येणाऱ्या ऊर्जा ज्या आहेत त्या सुख दुःख आणि आनंदाच्या लहरी असतात, तर त्यासाठी आपली पॉझिटिव्ह ऊर्जासुद्धा त्याला साथ देणारी तेवढीच असायला हवी. तर हळदीचं लेपन आपण का करतो, तर हळद म्हणजे शुद्धता आहे, हळद म्हणजे मंगलत्व आहे, हळद म्हणजे नकारात्मक शक्तीला दूर ठेवणारं औषध आहे. तर त्यासाठी हळदीच्या लेपनाने मी सुरुवात केलेली आहे. हळदीचं लेपन वगैरे जे आहे ते आपलं लावून झालेलं आहे. त्याचबरोबर चहा घेण्याच्या अगोदर अर्धा तास मी काय केलेलं आहे, मस्त असं कोमट पाणी केलेलं आहे आणि त्यामध्ये थोडासा मध टाकलेला आहे आणि मध टाकून गरम पाणी पिलेला पिलेलं आहे. थोडासा कलर जो आहे तो म्हटलं ह्याच्यामध्ये अजून भरून घ्यावा घ्यावा म्हणून रांगोळी संपली होती, काढून झाली होती माझी. पुन्हा म्हटलं चला थोडासा छान कलर भरून घेऊया, अजून सुशोभित रांगोळी आपली दिसेल ह्यानं. हळदीचा आणि चंदनाचा जो सुगंध आहे तो आपल्या मनाला खूप, जो सुगंधी क्षण आहे ना तो खूप मनाला पवित्र करून जातो. आणि त्यावर छोटंसं स्वस्तिकसुद्धा मी काढलेलं आहे. स्वस्तिक हे आपल्या पूजेमध्ये असावं, कारण ते गणेशाचं प्रतीक आहे आणि ते आपल्या मनालासुद्धा स्थिर करतं. तर चला, सगळे माझा उंबरठा लेपन वगैरे झालेलं आहे. छान अशी रांगोळी मी काढून घेतलेली आहे आणि उपवास असल्यामुळे मी काय केलेलं आहे, थोडासा म्हणजे संत्री आणि पेरू जो आहे ना तो चिरून घेतलेला आहे आणि त्याचा जो नाश्ता आहे ना तो केलेला आहे आज. म्हणजे पेरू आणि संत्री मी खाल्लेले आहेत आणि थोडीशी भिजवलेले जे मूग आहेत ना ते त्यांना ह्याच्यामध्ये दिलेले आहेत. तर त्यांना असं हे ताट करून दिलेलं आहे साहेबाला नाश्त्यासाठी आणि मी मात्र पेरू वगैरे घेतलेला आहे. मी मसाला वगैरे असं काही चाट वगैरे टाकून घेतलेला नाही आहे पेरू. आणि सकाळी सकाळी काय केलेलं होतं, मी चहा नव्हता घेतला आज, उपवास होता तर मी रिकाम्या पोटी जास्त करून चहा घेत नाही आहे, तर उपवास होता म्हणून मी शेक बनवून घेतलेला होता, तो पण तुम्ही बघितलेलाच आहे मधी. आणि ही आहे माझी गडबड जॉबहून आल्यानंतरची. तर इथं मी केलेली आहे पूजेला सुरुवात. तर मन शांत करून पूजा करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, कारण शांततेनं सकारात्मक ऊर्जा घरात येते आणि समाधानानं केलं तर मनाला समाधान लाभतं. तर चला, आज प्रत्येक वेळेस मी जे वस्त्र आणलेलं आहे त्यांना मी पूजा केलेली आहे. ह्यावेळेस मत म्हटलं चला घरामध्ये एक पीस आहे तर त्या पिसाची आपल्याला कशी पूजा मांडता येत येते ते बघूया आणि त्यानुसार आपण आज पूजा करूया म्हणून मी ठरवलं होतं. उशीर झालेला होता पण मला आज रेडीमेड वस्त्र घालायचंच नव्हतं, म्हणून मी थोडासा आपला पिसाच्या वस्त्राचाच साडी सारखं नेसवण्याचा प्रयत्न करत होते आणि ते थोडंसं सक्सेसमध्ये झालेलं आहे. पण जास्त म्हणजे मला म्हणजे ते एवढं अट्रॅक्टिव्ह नाही वाटलं, तरीसुद्धा छान झालेली आहे आपली, म्हणजे जेवढ्यापुरती तेवढी व्यवस्थित मांडलेली आहे. असं म्हटलं पहिलीच वेळ आहे आपली ही असे करून बघण्याची, तर कशी येते आपण बघूया. तर व्यवस्थित असं बसलेलं आहे हे आणि क्लचसुद्धा त्यावर मस्त बसलेला आहे. असो जास्त जर आपण त्याला असं नाही तसं तसं नाही असं जर व्यवस्थित करण्याचा प्रयत्न केला तर आपण जे केलेलं आहे ना ते सुद्धा बिघडून जातं. तर नारळ थोडासा छोटा होता माझ्यावाला, त्यामुळे मुखवटा जो आहे ना थोडासा व्यवस्थित बसत नव्हता. चला पूजा वाच हे पूजा मांडत मांडत मी तुम्हाला थोडंसं आपल्या माणसाचं मन एकदा जर कठोर झालं तर गोष्टी सगळ्या ज्या आहेत ना त्या पूर्वीसारख्या राहत नाहीत, तर त्याच्याविषयी थोडं बोलूया आपण. कारण कठोरपणा अचानक येत नाही, तो येतो अनेक वेळा दुखावल्यावर दुखवल्यावर, अनेकदा मन गिळून शांत राहिल्यावर आणि शेवटी स्वतःला सांभाळण्याची वेळ आली की कठोर मन मात्र वाईट होतं. ते फक्त थकलेलं असतं. मन कठोर झालं की माणूस वाईट होत नाही, तो फक्त तो फक्त शांत होतो. कुणे कुणाकडे कसलीही अपेक्षा ठेवत नाही, कुणाच्या शब्दांना जास्त मनावर घेत नाही आणि कोणा कोणासाठी स्वतःला वाकवतही नाही. मन कठोर होतं ते वाईट होण्यासाठी नाही, तर स्वतःपासून जपण्यासाठी. एक एक करून धक्के बसतात. आपलं बोलणं हे गैरसमजाचं समजलं जातं आणि माणसाला शेवटचा घाव हा जवळच्याकडूनच मिळतो. तेव्हाच मन हळूहळू कठोर होऊ लागतं. आयुष्य असं शिकवतं की कुणीही कायम आपलंच नसतं, सगळे त्यांच्या सोयीनं वागतात आणि प्रत्येक वेळेस मन तुटलं मन तुटलं की परत उभा राहायचं ते फक्त स्वतःलाच असतं. आयुष्याने दिलेले धडे मनात खोलवर बसलेले असतात. अशा मनाला नात्यांची भूक नसते, फक्त शांततेची, एकांताची गरज असते. मन कठोर होतं तेव्हा माणूस वाईट बनत नाही, तो फक्त स्वतःची किंमत ओळखायला शिकतो आणि शांत राहण्याचं एक निश्चय धरून ठेवतो. तर हे मी का सांगत आहे तुम्हाला, कारण बऱ्याच वेळेस आपण बोलतो ना की मी बोललेलं कोणी मनावर घेत नाही, अगर मला कोणीही बोलतात, त्यावेळेस प्रत्येक वेळेस ज्यावेळेस मन ऐकून ऐकून थकलेलं असतं, अगर प्रत्येक जण एकाच व्यक्तीला ज्यावेळेस दो दोष देत राहतो ना, त्यावेळेस तो माणूस मनाने थकलेला असतो आणि तो शांत राहायला लागतो. तिथे कुठेतरी तो कठोर होऊन जातो. म्हणून प्रत्येकाच्या आयुष्यात प्रत्येकाचं जीवन हे एकसारखं नसतं, तर त्यासाठी तो कठोर झालेला असतो. तर असं मला सांगायचं एवढंच होतं की आपल्या मनाला स्थिर करण्यासाठी, मनाला शांतता समाधान लाभण्यासाठी आपण थोडंसं आपल्यालाच चेंज करावं लागतं. कारण शांत राहणंसुद्धा हे कधीकधी परिस्थितीला देणारं उत्तर असतं. म्हणून मन आपण म्हणतो ना कठोर होतं, म्हणजेच ते शांतता पकडतं. तर आपण नेहमीच एकमेकांना सांगत आलेलो आहोत की काही वेळेस काही गोष्टी शिकायच्या असतात, काही गोष्टी सोडून द्यायच्या असतात. तर त्या विषयावरच हे विषय होता. तर असो, इथं मी काय केलेले आहे, थोडंसं म्हणजे लक्ष्मीला आपल्या दागिने वगैरे घालत घालत तुम्हाला थोडंसं बोललेले आहे. आणि त्याचबरोबर आपले हे केलेलं आहे, आपल्या लक्ष्मी आईला वस्त्र घालून घेतलेलं आहे, दागिने घालून घेतलेले आहेत, मुखवटा वगैरे बसवून घेतलेला आहे, समया लावून घेतलेल्या आहेत, गणपती बाप्पांचा अभिषेक झालेला आहे. आणि त्याचबरोबर आज मी आपल्या कुलदेवतेचा सुद्धा जलाभिषेक केलेला आहे आणि पंचामृताचा सुद्धा केलेला आहे. आणि ह्यांनी जी फळं आणली होते ते सर्व मी आज एक एक करून नाही ठेवलेले, सर्व एकत्रच ठेवलेले आहेत. कारण एक एक करून ठेवायला त्याच्या पुढं तेवढी जागा पण एक्स्ट्राची नव्हती. आणि खरंच पूजा जर आपल्याला सगळीच साजरं संगीत मांडायची म्हटलं तर काय होतं ना, पूजेला तेवढी आईस पैशाची जागा लागते आणि आपल्याला सर्व म्हणजे साहित्य ठेवण्यासाठी सुद्धा जागा मोकळी असावी लागते. त्यावेळेस व्यवस्थित सगळं बसतं, नसता मग कुठेतरी हात लाग पाय लाग आणि कुठेतरी त्या वस्तू पडझड होते, मग ती पूजासुद्धा व्यवस्थित होत नाही. आणि ते हा केलेल्या पूजेला पडझड होणे किंवा हात वगैरे लागणं ते सुद्धा व्यवस्थित नाही. तर मी त्यासाठीच काय केलेलं आहे, माझ्याकडे एकीकडे टेबल होता आणि एकीकडे देवघर होतं. दोन्हीच्या मधामध्ये पूजा करायला एवढं व्यवस्थित बसता येत नव्हतं. म्हटलं चला, मांजर पण होती घरामध्ये, तर म्हटलं वरती व्यवस्थित राहीन आणि ती पूजाला म्हणजे डिस्टर्ब होणार नाही सारखा सारखा की इथं गेली तिथं गेली, हे पड ते पड होईल, म्हणून मी व्यवस्थित अशी वरतीच मांडून घेतली. आणि काय झालं बघा, मांजर जी बाहेर गेली तर नंतर आलीच नाही. तर खूप चुकल्यासारखं वाटत होतं, मांजर घरी नव्हती त्यासाठी. तर मांजरीची एक खूप सवय झाली होती आणि खूप क्यूट मांजर होती ती आणि शांत म्हणजे असं सोबत जास्त खेळायची. कुठेही गेली तरी अंथरुणात मात्र दोघींच्या मध्ये येऊन झोपायची, मस्त अशी म्हणजे सवय झाली होती तिची. तर असो ना, ती एकदम व्यवस्थित जशाच्या तशी आहे. उंबरठ्याची पूजा मात्र मी आत्ता करणार आहे आणि रांगोळी वगैरे सकाळीच काढून घेतलेली आहे.
तिथं पूजा वगैरे जी आहे ती सर्व मांडून घेतली. अभिषेक झाल्याबरोबर आरत्या वगैरे ज्या आहेत म्हणजे समया जी आहेत ना त्या लावून घेतलेल्या आहेत. आणि गणपती बाप्पांना हळद कुंकू देऊन पेरूचा प्रसाद ठेवलेला आहे. तसाच साखरेचा सुद्धा मी प्रसाद ठेवलेला आहे आणि पाण्याचा सुद्धा म्हणजे पाणी फिरून घेतलेलं आहे. आणि त्याचबरोबर लगे हात काय करायची, उंबऱ्याची सुद्धा मला पूजा करून घ्यायची आहे. तर त्यासाठी हा धूप आणि कापूर जो आहे तो मी लावून घेत होते. आणि ते दोन दिवेसुद्धा मी तयार केलेले आहेत. आणि बघा ना, सगळीकडूनच काय होतं, एक तर जॉबवरून आले होते, उशीर झालेला होता आणि कन्या म्हणजे आज मुलींना पण आपण जेव घालतो ना पाच सुवासनींना किंवा कन्यांना, तर त्या जेव घालायच्या होत्या, त्यात तो स्वयंपाक वगैरे करायचा राहिलेला होता. सगळी शेवटचा गुरुवार असल्यामुळे पूजासुद्धा भरपूर म्हणजे उंबऱ्याची पूजा, देवीची पूजा, त्याचबरोबर प्रसाद वगैरे बनवायचा होता आणि त्यामध्येच लाईटसुद्धा गेली होती. तर आपली थोडीशी घाई आणि त्यामध्ये अशा काहीतरी अडचणी आपल्याला येत राहतात. तर असं लाईट गेलेली होती म्हणून थोडासा व्हिडिओ जो आहे ना थोडासा हे आलेला आहे. तर असो, इथे उंबऱ्याची वगैरे सुद्धा मी पूजा करून घेतलेली आहे. आणि हे बघा, लाईट गेल्याच्यामुळे हा असा व्हिडिओ थोडाफार दिसत आहे तुम्हाला. तर इथं सगळी पूजा वगैरे मांडून झालेली आहे आणि प्रतीक्षानं काय केलेली आहे, पोती वाचण्यासाठी घेतलेली आहे. त्या अगोदर म्हटलं चला थोडीशी रांगोळी इथं सुद्धा काढून घेऊया, कारण रांगोळीशिवाय पूजा जी आहे ना अपुरी दिसते. तर त्यासाठी इथं फक्त स्वस्तिक आणि पावलं जी आहेत ना ते दोन्ही काढून घेतलेले आहेत मी. तर इथं माझी रांगोळी संपलेली होती, थोडीशी लाल रंगाची रांगोळी मी आणलेली आहे आणि मस्त लाल रंगाने काय केलेले आहे तर पावलं जी आहेत ते काढून घेतलेले आहेत. तर चला इथं प्रतीक्षाला पोती वाचवायला देणार देणार आहे मी आणि ती पोती वाजेपर्यंत मी थोडासा स्वयंपाक आवरून घेणार आहे, कारण आज सगळ्या जणांनी पोती ऐकत बसायला वेळ नाही आहे आणि प्रत्येकच वेळेस असंच होतं मला, कारण आपण तेवढं म्हणजे एकदम म्हणजे काम सगळं ठेवून नाही बसू शकत, कारण आपल्याला बाकीचे सुद्धा कामं तेवढेच आवरायचे असतात आणि देवालासुद्धा नैवेद्य वगैरे करायचा असतो. तसेच घरचे आपले माणसंसुद्धा भुकेजलेले असतात, त्यांनासुद्धा जेवण वगैरे द्यायचं असतं आणि आपल्यालासुद्धा दिवसभराचा उपवास असतो. तर नैवेद्य वगैरे दाखवून उपवास सोडून पुन्हा आपल्याला दुसऱ्या दिवसाची सुद्धा तयारी करायची असते, त्यामुळे आपण तेवढं नाही करू शकत. ज्यावेळेस आपण घरी असतो त्यावेळेस सगळं आवरून आपण शांततेनं एकाग्र चित्ताने पोती वगैरे ऐकत बसू शकतो, नामस्मरण करू शकतो पोतो पोती वगैरे वाचेपर्यंत.
चला इथं मी काय केलेलं आहे, पटपट खीर भाजून घेतलेली आहे. खीर जी आहे ना ती मी ह्यावेळेस शेवया जी आहेत ना त्या तेलात भाजून घेतलेल्या आहेत. तूप संपलेलं होतं माझं ह्यावेळेसचं, त्यासाठी मी तेलातच भाजून घेतलेले आहेत. आणि एकीकडे ड्रायफ्रूट वगैरे काय केलेले आहेत चिरून घेतलेले आहेत आणि दूधसुद्धा एकीकडे तापून ठेवलेलं आहे. म्हणजे तिन्ही कामं एकसोबत केलेले आहेत. हे भाजत भाजत ड्रायफ्रूट कुटून घेतलेले आहेत आणि एकीकडे दूध उकळायला ठेवलेलं आहे, एकीकडे कस्टर्ड पावडरसुद्धा मिक्स करून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे सगळं साहित्य काढून घेतलं आणि पटकन खीर जी आहे ती प्रतीक्षानं मग गरम दुधामध्ये शेवया टाकून कस्टर्ड पावडर वगैरे टाकून घेतलेलं आहे. आणि मी पटपट काय केलेले आहेत, पुऱ्या तळून घेतलेल्या आहेत आणि मस्त अशी बटाट्याची थोडीशी मटर टाकून भाजी केलेली आहे आणि खीरसुद्धा आपली तयार झालेली आहे. तर अशा प्रकारे आजचा होता आपला घाई गडबडीचा दिवस आणि अशी झाली आपल्या शेवटच्या गुरुवारची सांगता. तर इथे नैवेद्य जो आहे ना त्यांनी गोल असं म्हणजे पाण्याचं मंडल करून ठेवलेलं, पाणी फिरवलेलं, मी ते नैवेद्य दाखवलेला आणि आरती वगैरे जी आहे ती करून घेतलेली आहे आपली. तर चला, असा होता आमचा आजचा गुरुवारचा दिवस. आणि तुमचा दिवसाची म्हणजे तुमच्या गुरुवाराचं उद्यापन कसं झालं आणि माझ्याकडून काही चुकलं असेल तर देवीचरणी हीच प्रार्थना. आणि पुढच्या वर्षी जसं आपण गणपती बाप्पाला बोलवतो तसंच तिलासुद्धा सदैव माझ्या घरी राहा असं मागणं मागू.